नमस्कार मंडळी. तर आठवडी बाजार होता, तर त्यासाठी मी भाज्या वगैरे आणायला गेली होती आणि थोडंफार प्रमाणात भाज्या घेऊन झाल्यानंतर मासे मार्केटमध्ये गेली. तिथे माशांचे भाव विचारले. प्रत्येक वेळी मी असंच म्हणते की कानाचे पडदे फाटतात म्हणून, <laughs> पण मला मासे घ्यायचे होते, मी घेतले. तर पुढे येऊन हे बघा, अशा प्रकारे खूप बाजार भरला होता, खूप गर्दी होती आणि प्रत्येकाला वेगवेगळ्या चवीचे मासे घ्यायचेच असतात. तर मासे घेऊन झाल्यावर मी घरी आली. घरी आल्यानंतर आजूबाजूला घराभोवती जो कचरा जमा झाला होता त्यासाठी कामाला बाई आली होती आणि त्यांचं काम सुरू होतं आहे बघा, असं कचरा वगैरे काढण्याचं, कारण खूप पानं पडतात आणि त्यामुळे परिसरात खूप घाण दिसते, कचरा जमा होतो सगळं जाळून वगैरे टाकल्यानंतर. इथे मी जी रोपं लावली होती भेंडीची त्याला मस्त पाणी घालायला गेली. आता सगळं होईपर्यंत मला संध्याकाळ झाली. त्यानंतर इथे माझ्या वहिनी वगैरे दोघी आल्या होत्या, सगळे भावंडं आली होती. आणि हे बघा आमचं pavbhaji चा बेत होता. तर हे बघा सगळ्यांचं काम सुरू आहे, कांदा कापणं, टोमॅटो वगैरे. तर मस्त अगदी छान बेत केला होता. इथे आमची टुल्ली छान नाचते बघा आणि pavbhaji आमची सुरू होती. तर कोथिंबिरीच्या वड्या पण केल्या होत्या. तर हे बघा अशा प्रकारे छान दिवस गेला. तुम्हाला हा मी केलेला व्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.